मराठा आरक्षण विरोधी याचिकेवर आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे आणि याचिकेवर अद्याप ही युक्तिवाद सुरू आहे. आजचा दिवस महत्त्वाचा आहे कारण आज सरकार आपली बाजू मांडणार आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे निवडणूक व्यवस्थापन तज्ज्ञ अशी ओळख असलेले प्रशांत किशोर आज मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. काही दिवसांपूर्वीच प्रशांत किशोर यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती आणि त्यामुळे पुन्हा या भेटीबाबत कमालीची उत्सुकता असेल. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज पुणे दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसे काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, त्यामुळे राज यांच्या या दौऱ्यावर आपली नजर असेल. तर यंदा नागपुरात नव्याण्णव नाट्य संमेलन होत आहे. ज्येष्ठ नाटककार महेश एलकुंचवार यांच्या हस्ते आज संध्याकाळी साडेसहा वाजता नाट्य संमेलनाचं उद्घाटन होईल. शेवटची विशेष बातमी आहे बीडमधून. गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं बीडमध्ये दुष्काळग्रस्त भागातील एकोणऐंशी जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा पार पडणार आहे आणि या सोहळ्याला मुख्यमंत्र्यांची विशेष उपस्थिती असेल.